ओ माधवीताई, किती वेळ केला यायला हो? किती वेळ झाला मी इथं वाट बघत बसली या. आणि जेवण बिवण करून आला का नाही तुम्ही?
अगं बाय, आज चक्क आवन जावं.
का आवडत नाही का तुम्हाला आवाजाव बोललेलं?
ए बया, बस करा ते आव्या जाव्याच, मला कसं तरी येड्यावानी वाटायला लागलंय.
असू द्या की अहो, मला ना मी सारखं तुम्हाला आरतुर आरतुरच बोलते, मला जरा शरम वाटायला लागली, म्हणून म्हणलं तुम्हाला जरा आवाज आवाज बोलावा. माधवी ताईंना सगळे असं माधे माधे करते ती, म्हणलं चला आपल्या जीवा भावातलं अंतकरणातलं कोणतरी आहे, आपण जरा इज्जत द्यावी, इज्जतीनं जरा सन्मान करावा. मग मी ठरवलं आजपासून ना तुम्हाला तुम्हीच म्हणायचं.
<laughs> नको नको नको, मला जसं आहे तसंच प्रेम द्या.
का हसती?
मला आऱ्या तुऱ्याचा आव्या जाव्याचा काही संबंध नाही. मला फक्त तुम्ही माझ्या तुमच्या जीवाशी लावून धरता हीच मला लय लाख मोलाच आहे.
नाही बाई, असू दे ना.
नको.
असं मला ना लय जड जात की असू दे का ग, नको ग, होयला होय म्हणायला.
नाही नाही, तुम्हाला एक बोलू का?
हम्म.
हिथं वयाचा तर काही संबंध नाही.
हम्म.
कारण कसं आहे, आपली एवढी मैत्री घट्ट झाली किती मैत्रीच्या पलीकड आणि प्रेमाच्या अलीकड एवढी घट्ट मैत्री झाली.
हम्म. हम्म.
मग धडती मायलेकीचं पण नाही, सासूनाचं पण नाही, मैत्रिणीचं पण नाही, काहीच नाही, नुसतं गोल गोल बुड आहे आपल्या मैत्रीला, मग ती काहीच कळ नाही.
अहो माधवीताई, म्हणून तर म्हणलं आपल्या ना एक मैत्रीला कुठलंच नातं नाही ना, म्हणून मग म्हणलं तुम्हाला आवाज आवाज बोलावं, म्हणजे एक नातं तर कुठलं तर निर्माण होईल ना आपलं.
नको बाबा.
का काय होतंय?
हाय हीच लय मस्त आहे आणि असंच प्रेम राहू द्या. जसं तुम्ही सगळी प्रेक्षक मायबाप माझ्यावरती प्रेम करताय, माझ्या शोभाताईवरती प्रेम करताय, तसंच प्रेम कायम राहू द्या. यू गोट.
हा? बघा आहे का?
वाव, किती मस्त आहे तो गोट.
बघा, हे मी ना माधवीताईंना देऊन टाकणार आता, त्यांना आवडले तो त्यांना तुम्हाला देऊ ना.
वाव, किती छान आहे.
बघा बघा, हे का.
नका हो आम्हाला तुम्हाला करू, माझ्या पोटात गुदगुले होते ते.
हो, ह्यांना देऊ का हो? तुम्ही सांगा.
नको.
तुम्ही जर कमेंटमध्ये सांगा की तिला देऊन टाक म्हणून.
नाही म्हणा. नाही म्हणायचं.
तर मग मी त्यांना देऊन टाकते माधवीताईंना आपल्या.
नको नको, कमेंट मध्ये नाही म्हणा.
नाही नाही, काहीतरी कमेंट सांगा. मी आत्ताच घेतलेत आणि लगेच घालून आलते, कसे वाटते?
किती मस्त आहेत, मला तर खूप छान वाटले आणि हे तुमच्या गोर गुंडगुळ्या हाताला शोभून दिसते. आमचं बघा.
अहो त्यांना लय आवडलेत बघा, ऐका, लय आवडलेत खरंच. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की द्या त्यांना म्हणून, तर मग मी लगेच देऊन टाकणार त्यांना.
नको, कमेंट मध्ये नाही सांगायचं.
अहो त्या नकोच म्हणते त्या.
अयो, मी येडी होईन काय?
ए,
कस तरी वाटतंय.
अहो, येड होऊ नका हो, मग मी व्हिडिओ कोणाबरोबर काढणार सांगा.
पागल से.
अहो माधवी ताई, असं काही करू नका, येड्याचं सॉंग घेऊ नका आणि येड्यात काय जमा होऊ नका, तुमच्या मागं आम्हाला यावं लागल.
ऐकू वाट नाही ती आवाजावं.
बरोबर आहे का नाही हो? माणसाने इज्जत द्यावावी, समोरच्याला इज्जत द्यावावी आणि इज्जत घ्यावावी, बरोबर आहे का नाही सांगा?
बरोबर आहे की.
मग मग तुम्हाला आवडत नाही का हो इज्जत द्यायला आणि घ्यायला, सांगा बर.
तुम्हाला एक सांग का, प्रेमात काही पण केलं तरी चालते प्रेमाने. म्हणजे आता जिथं इज्जत इज्जत असेल, मनभावना असेल, आदर असेल, तर तिथं झपाटं दिलं दोन किंवा काय बोललं, रागाने शिव्या दिल्या तरी चालते त्या. पण जिथं इज्जत नाही तिथं आवाज आवाज बोलण्यातच अर्थ राहत नाही. आता जसं की तुम्हाला कोणी सांगितलेलं माझ्या वस्तूला हात लावायला? होय, तुमचं काय संबंध आहे? आता इथं तुमचं हाय, आमचं हाय, तुम्हाला हाय, पण त्यात इज्जत आहे का?
हा, ते पण बरोबर आहे म्हणा.
हा, मग त्याच्यामुळं कसं असतंय, आवाजावं बोला किंवा नाही बोला, शेवटी कसं आहे, दिल से दिल तक रिश्ता कुठंतरी असावा लागतो. हेच महत्वाचं आहे.
बरोबर.
मग काय काय मग आ हा हा आव नाही ना गाव नाही.
बघाय का, आव जाव म्हणायला साप साप इन्कार करते बघा.
साप नव, साफ.
साप, हा.
हा.
मग सारखं असं कुठं पण आडवं लावती बघा ही मला. बोळीला मला समजूनच घेत नाही आणि सांभाळून बी घेत नाही बघा.
आपण घेतोय की समजून. आता चला, आता काय करायचं सांगा.
मग आता ह्यांना आपण टाटा बाय बाय ओके करूया.
होय.
आणि कमेंट नक्की करून सांगा की हिला आवाज आव बोलू का आरतुर बोलू.
कमेंट मध्ये सांगा. अरे तुरले अरे तुर. आता बाया बाया करतो हा.
<laughs> बाया बाया, हा.
हा, बाया बाया, आम्ही बाया बाया.
आम्ही दोघी बाया बाया.
<laughs>